हाय, राम राम जी. कसे आहेत सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. काय चाललंय? चला, आमच्या तर झाली बघा सकाळ. हम्म पहाटच तयारी असते आमची स स्वयंपाकाची, कारण पोरांचा ड्युटी आहे ना. आता काल रोहनचा तर सुट्टी केली ती त्याने दोन दिवस, डोळ्याला लागल्या आणि त्याच्या ते गांधीन माशी चावलेली. तर आज थोडीशी सूज उतरली त्याची, लय काय उतरलेलं नाही आहे, पण म्हणलं मम्मी आता मला दिसतंय डोळ्यानी आणि मी जाणार आहे ड्युटीला. मग म्हणलं जाणार आहे तर मग स्वयंपाक म्हणलं करावंच लागणार म्हणजे सकाळ सकाळचा. तर आता ऋषी तर पहिलाच गेलाय, ऋषी तर सकाळची ड्युटी आहे ना त्याची, तो तर गेला. आता रोहनचा आणि ऋषीचा डबा बनवते मी, हं, कारण रोहन जाणार आहे कामाला आज. बरं वाटतंय त्याच्या डोळ्याला त्रास झाला ना लई, ती गांधीन माशी चावली ना बेरड डोळ्याला, त्यांनी त्रास झाला त्याला. तर ते म्हणलं मम्मी दिसतच नव्हतं, डोळाच बंद झालता. आता आराम आहे. हे काय रोहन दिखाई हाय कर दे.
आहे.
हाय, नाही दिसत त्याचा डोळा दिसेना. तर चला आता स्वयंपाक करते मी. स्वयंपाक करता करता थोडंसं बोलू. स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे पीठ मळलेलं आहे. हा हे का हात दिसत असेल पीठ मळलेलं, तर पीठ मळलेलं आहे मस्त. आपण रोट्यांचं आणि बुंदीचा रायता बनवणार आहे. काय करायचं, भाजी लई महाग झाली आहे, एवढी महाग झाली भाजी, भाजी तर खाऊ शकत नाही, खरंच नाही खाऊ शकत. हे असल्या ह्याच्यात एवढं म्हणजे आहे ना, चाळीस रुपये पावशेर भेंडी, चाळीस रुपये पावशेर वांगी, चाळीस रुपये पावशेर गवार. त्याच्यापेक्षा मग आपलं हे परवडतंय, बुंदीचं एक पॅकेट आणायचं, हां दही घरात जमवलेलं असतंय, नाही तर नसलं तर मग दही आणायचं आणि मस्त बुंदीचा रायता बनवायचा, स्वस्त्यात मस्त आणि छान उन्हाळ्यात खायला पण. हा उन्हाळाच आहे इकडं, कारण ह्या अजून सुद्धा मला मी बोललो ना तुमच्या संग लगेच घाम येतोय बघा मला. हम्म तर इकडं अजून उन्हाळाच आहे, तर त्याच्यामुळं म्हणती की बुंदीचा रायता दुपारच्या जेवणाला छान पण वाटतो है ना. तर चला आता मी करते स्वयंपाक, जरा तुमच्या संग गप्पा मारता मारता चालू आहे माझा स्वयंपाक आता. अ चहापासून सुरुवात करणार आहे. हा रोहनचं तर चाललेलं आहे काय आता फोन बघायचं चाललंय सध्या तर त्याचं. चला स्वयंपाक करू आता. चला आता मस्त आहे बघा, रोट्या लागलेली बनवायला, चहा झालेलाच आहे आपला. आणि आता रोट्या झाल्या की मग लगेच जिरं भाजून घेते जरा, जिरं भाजले की रायता तयार. रायत्याला काय टाईम लागत नाही, मन मिनटाच्या हिशोबाने होत आहे बघा, झटकीपट. झटकीपट रायता तयार असं.
दुसऱ्या भाज्यांना तरी वेळ लागतो आणि ह्या भाजीला अजिबात लाग ह्या रायत्याला अजिबात लागत नाही. हां, आता टोपल्याभर रोट्या दोघा भावांच्या बनवल्यात. एक खाऊन जाईल, एक घेऊन जाईल त्याचीसुद्धा आणि स्वतःची पण. दिवसभर माझ्या पण आपल्या संघाचं मी करून ठेवणार. दुपारी मग बघू, येईलच व्हिडिओ छोटासा आला तर करेल मी. मग एकटीच असणार आहे दुपारच्या जेवणाला, कारण पोरं दोन्ही कामाला जातात ना, तर त्यांच्या जेवणाला मग संध्याकाळच्या रात्रीच्या जेवणाला संग दिसतील. हा, कारण दोघांची ड्युटी आहे ना. तर ह्या जरा ते भरलं होतं बरं का, डिलीट मारलं जरा फोनचं आहे ना, ते जास्तच झालं. तर चला हे बघा आता मस्तपैकी चहासुद्धा आपला लागलेला आहे मस्त उकळायला. या सगळ्यांनी चहा प्यायला. हां, एकदा चहा प्यायला म्हणजे दिवसभर गरगरीत असं मस्त. चला आता घेते रोट्या, अजून लय बनवायचे ते बघा, घेते रोट्या बनवून. हा चला हे का मस्त लागलेलं आहे आता हे व्हायला करायला. आपण परोठा आता उतर परोठा बनवते रोहनच्या नाश्त्याला. एक तर बनवलाय माझ्यासाठी, एक रोहनला बनवते. मस्त नाश्ता होईल. आणि नाश्ता झाला म्हणजे मग चहा आणि परोठा. रायता पण खाऊ शकतोय तो, पण ते चहा परोठाच खाईल मला वाटतंय. सकाळ सकाळचे हे असे कामं असतात. जिरा आले आत्ता रे, जिरा पण टाकायचा नाही, जिरं भाजून घेते आता मी. कप लिया. हाँ, जीरा भी ले ये और कप भी लिया का चहा. या सगळ्यांनी चहा प्यायला मस्त चहा पुरवठा. सकाळ सकाळची घाई घाईची कामं असतात बरं का ह्या का. तर आता बघा कशा असतात काम. या सगळ्यांनी चहा प्यायला. हे रोहनसाठी, रोहन लागले आंघोळ करायला आता. हे त्याचा नाश्ता मी त्याला दिलेला आहे. आल्यावर ते आपलं चहा आणि हे नाश्ता घेईल. हां.
आता त्याच्यावर काहीतरी मला आहे ना झाकायला पाहिजे. बघा आता मस्त चहा नाश्ता दिलेला आहे. जरा हे झाकून असा ठेवायचा, कारण तेव्हा आता गेला आंघोळीला आणि असं झाकायचा कप. आंघोळ करायला गेलाय, टायमिंग झाला आणि त्याचा पण जायचा, त्याच्यामुळं उजाडलंय, चांगलंच उजाडलंय. साडेसात वाजल्यात, आता उजाडणारच की. चला आता मस्तपैकी हो का जिरं भाजून घेतलंय मी. हे बघा ह्याच्यात मस्त लाल तिखट आणि मीठ टाकून घेतलंय दह्यामध्ये. हे बघा दही. तर आता मी ह्याला हलवून घेते छानपैकी. तर चला ह्या का मस्तपैकी आपण टाकून घेतलेलं हे सगळं. आता मी टाकते ह्याच्यात बुंदी. हे आहे बुंदीचा रायता. अशी बुंदी टाकायची. अगं बाई ह्याच्यात काय ते अजून दिले जणू काहीतरी हे. हा कागद, ह्यात काहीतरी चटणी बरं का. थांबा मी चटणी आहे ना लगेच काढते आता. ह्याचं काय भानगड आहे, नवीनच दिले. अरे आज इसमें पुडी आ रही है एक
क्या मैं
या बुंदीमध्ये.
साइड में कर दे.
टाकू का नको?
क्या की पूरी है?
देख पुडी हे टाकू का मसाला?
काल मसाला बावला.
पहिलेच वेळ आली ना.
ये दूसरी बूंदी है यार.
हा ये दुसरी जपत ले घालते, काढी खोली आहे. दुसरी बुंदी आली बर का ही. हा हे थांबा खोलताय.
इसका करती पूरा.
हे हो का उघडलंय बरं का आता. हे हे मसाला आले पण म्हणे मिरची टाकली होती ना मी पहिलेच
ना फिर इससे कुछ ना हो.
ना हो. काय माहिती बाई आता हे मसाला नवीनच आले बरं का बुंदीमधलं. <laughs> तर चला ह्या का आपण घेतलंय टाकून. रोहन म्हणतो मला टेस्ट बघायचं मम्मी, थोडीशी ठेव. आता ठेवली त्याला, पण हे नवीन आहे बरं का आता. हा ह्या बुंदीमध्ये जे मसाला आलाय ना, कारण आम्ही जे जे बुंदीचं पाकिट आणतो ना ते दुसरं आहे आणि हे दुसरं आहे. हे हे रायता बुंदी आम्ही आणतो दुसरं पाकिट आहे आणि हे दुसरं पाकिट आलंय बुंदीचं. तर चला हे पण बघूया खाऊन आपण कशी आहे कशी नाही. ह्या का मस्त बुंदीचा रायता तयार. थांबा त्यात अजून जिरं टाकायचं राहिले की. ठीक आहे जिरं जिरं घेते मी टाकून आता पहिलं. चला आपण भाजलेलं जिरं पण टाकून घेतलेलं आहे बरं का. हा आणि आज जरा नवीन बुंदी आहे, कारण आम्ही जे आणतो ती बुंदी नाही, जरा वेगळी आहे. पण चला बघू खाऊन रोहन सांगाल आपल्याला कशी झाली ती, है ना. झाला आपला रायता तयार. तर कसा वाटला रायता?
ह्या का बुंदीचा रायता झाल्या ना अगदी मस्तपैकी. हा हा का छानपैकी बुंदीचा रायता कोणा कोणाला आवडतो मस्त आंबट आंबट बुंदीचा रायता खायला, ते पण सांगा. <laughs> हा सांगत पण जावा, बघताय मला माहिती आहे तुम्ही व्हिडिओ, खरंच तुमचं लय आभारी मी. बघताय व्हिडिओ पण सांगत पण जावा हो, कोणाला आवडतो कोणाला नाही आवडतो. रोहनला तर लय आवडतो बुंदीचा रायता, ऋषीला कमी आवडतो. बघा मी सांगितलं, मला तर दोन्ही मिक्स आहे. मी चांगला म्हणजे खात पण असतील नाही पण <laughs> असं सांगायचं तसं मी सांगितलं है ना. तर चला आता रोहनला जेवायला वाढते, वाढलंय बरं का, आता खायला तर दिलंय त्याला. बघू आता ते कवा बसतोय का, त्याच्या आंघोळ आणि पांघोळ हेच चालले आता, लय वेळ झालं. चला टिफन पॅक करायचा आहे आपल्याला, तर टिफन आहे पॅक करते मी. तर आता दोन दिवस रेस्ट केलाय रोहनने सुद्धा मस्तपैकी. दोघांचं झालं ना म्हणजे मग मला टेन्शन नाही डब्यांचे तयारी. आणि आता चांगल्यापैकी झालेली आहे. एकाचं तर ह्या काही दिलं मस्तपैकी, आता हे दुसऱ्याचा. रिशू तर कमीच खातो रायता नाही का. ते झाले दोघांचे, दिखाई ते रे ते थोडीशी टेस्ट बस.
बस.
रोहनला दिलाय ना, हे माझ्यासाठी आहे बघा, राहिलाय ना छानपैकी माझ्यासाठी पण. हा छान लई आहे मस्त. काय तर चाललंय आता त्याचं जेवण रोहनचं. आला आंघोळ करून,
काय या नाश्ता करायला.
छान झालं. रोहनचा डोळा बघा, आज जरा आराम आहे, उघडलाय जरा. काल तर पूर्ण झाकला होता त्याने, ते बिरड चावली ना त्याला, बिर गांधीन माशी, त्याचं आहे ना ते काटा असतो बघा, ते काटा राहिला होता त्याच्या आतमध्ये डोळ्या, म्हणजे ते त्याचे ते तिने डंक मारला होता ना, तिथं त्याचा काटा राहिला होता आणि त्याने त्याचा डोळा पूर्णच बंद झाला.
लय मम्मी लय त्रास होतोय, मम्मी लय दुखतंय. म्हणलं बाबा दोन दिवस आराम कर. पण आता आराम जरी किती केलं तरी काम तर करायच पाहिजे. चालला बघा आज घातले परत कपडे कामाचे, निघले कामाला पोरं. ह्या का डबे पण तयार केल्यात त्यांचे. तर चला आता हे असं तर चालूच राहणार. आज रेषी दिसणार नाही सकाळचं तुम्हाला, कारण त्याची सकाळची ड्युटी आहे, ते वाचणार आहे तुमच्या संग रात्रीच्या जेवणाला. दोघं पण असणार, कारण ह्याची नऊ ते पाच आहे आणि त्याची सकाळी पहाटे सहा ते रात दुपारी दोन वाजेपर्यंत त्याची ड्युटी असते. आठ घंटे ड्युटी आहे ना. तर चला, अच्छा बाय कर दे.
बाय.
मी बोलत असले का नाही बोलतच राहते. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा आणि या चहा, हा बघा चहा आणि परोठा खायला. हा घे घे लावायचे रोट्यांना, अजून घे पण राहिले. चला घ्या काळजी सगळ्यांनी.